नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील साते ग्रामपंचायत हद्दीतील blinkit BVG या ठेकेदाराकडून मावळ तालुक्यातील महिलेचं मानसिक शारीरिक शोषण केल्याबाबत तक्रार करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीनं अनेक महिलांचं शोषण केल्यामुळं त्यांनी नोकरी सोडलेली आहे. तर प्रत्यक्षदर्शी या महिला आहेत. या महिलेंनी वडगाव मावळ पोलीस स्टेशनलाही तक्रार दिलेली आहे. काय नेमका प्रकार घडलेला आहे ते सांगा.
प्रकार असा घडलेला आहे की जिथं आम्ही काम करतो, सुपरवायझर देशमुख, दिनेश देशमुख हे BOG कंपनीचे मॅनेजर आहेत. सुपरवायझर सुशील राऊत हे लेडीजला खूप टॉर्चर करतात.
काय करतात?
काय करतात म्हणजे त्यांना पार्ट्यांना पैसे द्या, या लेडीजच्या चिठ्ठ्या पुरवा, हे जर सगळं नाही ऐकलं तर कामावरनं काढून टाकणार, जबरदस्ती भांडणं करणार. त्या लेडीज कामावर ठेवत नाही. ज्या लेडीज त्यांचं ऐकतात, त्यांच्यासारख्या राहतात, त्या लेडीजला कामावरती ठेवणार. या तुमच्या बापाची कंपनी आहे का? दुसरी लेडीज आहे त्यांची निकिता काळे, ही जातीभेद करती. हे सगळ्या कंपनीमध्ये असं चालू आहे. ह्यांना जर आम्ही बोललो तर त्या लेडीजला काढून टाकतात. जे ऐकतात त्यांना कामावर ठेवतात. आमच्या घरी कमावणारं कोण नाही, आमची लहान लहान मुलं आहेत. आम्ही मुलांचं बघायचं, कामाला आलं की ह्यांचं ऐकायचं. हे सगळ्या कंपनीचा मालक खूप चांगले आहेत, पण त्यांनी हे असे मॅनेजर ठेवलेले असतील तर प्रत्येक ठिकाणी ह्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत. ह्या लोक आधी ऐकत नाही, बाकीच्या लोकांना त्रास करणार, तर बाकी सामान्य माणसांनी कुठं जायचं? हे एवढंच माझं म्हणणं आहे की ह्याला वाचा फुटावं कुठंतरी आणि हे कुठंतरी थांबावं. हे प्रत्येक ठिकाणी ह्यांचे सुपरवायझर खूप दादागिरी करतात. हे
बरं, साधारण किती महिलांना असं या छळाला सामोरं जावं लागलेलं आहे? किती महिला आता?
10-15 लेडीज आहे आतापर्यंत हे सगळं. आणि कंपनीचे 2-3 हे आहेत, त्यांना हे त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे आम्ही, पण ते काय दखल घेतलेली नाही त्यांनी, कारण ते काहीतरी कारण असणार आहे म्हणून ते मध्ये हे दाबत नाहीये. जे काही होतं त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी गेलेल्या आहेत सगळ्या.
पोलीस स्टेशनला काही तक्रार दिली तुम्ही वडगाव मावळ?
दिली, पोलीस स्टेशनला कंप्लेंट टाकलेली आहे मी, कारण बाकीच्या लेडीज घाबरतात, त्या लेडीज येत नाही, हे नंतर धमकी देतात आम्ही हे करू ते करू. त्याच्यामुळे लेडीजच्या मागं कोणी नसल्यामुळं लेडीज पुढे येणार नाही. पण असे किती लेडीज संघ करणार हे असं?
तुम्ही आता त्यांच्या विरोधात तक्रार दिली. हे जे ठेकेदार आहे, सुपरवायझर आहेत, याच्यापासून काय तुम्हाला धमक्या वगैरे काय त्यांच्यापासून?
हा, त्यांच्या बाकीच्या लेडीजला येतात धमका वगैरे येतात ना, तुम्ही काय करायचं तर कामावरती काढून टाकण्याचं कारण काहीच नव्हतं. कंपनीमध्ये आमची बदनामी करतात ते जबरदस्ती.
की लेडीज गलत आहे. लेडीज जर गलत होत्या तर 2-2 वर्ष ह्यांनी कसे ठेवलं मग आम्हाला कामावरती? आणि आता ह्यांच्या नाही ऐकलं तर हे आम्हाला आमची बदनामी करतात. प्रत्येक लेडीजची अशीच बदनामी करून घालवतात ते.
बर, या संदर्भात मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या कानावर घातलं का? कारण तुम्ही आमदार साहेबांना अशा घटनाचा फार राग आहे. महिलांचं जर कुठं शोषण होत असेल, महिलांची पिळवणूक होत असेल तर आमदार सुनील शेळके हे स्वतः पुढाकार घेतात. त्यांच्यापर्यंत तुम्ही काय कळवलंय?
हो, अण्णांपर्यंत सोडलं ना आम्ही, त्यांच्यापर्यंत हे त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि आतापर्यंत शक्यतो त्यांच्या लोकांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे ह्याच्यामध्ये. प्रत्येक वेळेस ती माझ्या मागे उभी राहिलेली आहे.
बर, आता ते जे ठेकेदार आहेत इथं ते आहेत का? काय नाव त्यांचं, ते जे छळ करतात ते?
सुशील राऊत ते इथं नाही आहेत आणि दिनेश काळे ते आत्ताच गेलेत. कंपनी जशी येणार ना तशी ते कंपनीतनं लगेच गेले. कंपनीतनं जर रिमूव्ह केले तर मग हे कंपनीत येतात कसे काय? ह्यांची दुसरी सुपरवायझर आहे निकिता काळे, हिला घेऊन दिनेश देशमुख प्रत्येक वेळेस की वर्षामध्ये सुपरवायझर करणार. आम्ही 2-2 वर्ष काम करतो, कधी आमचे सत्कार नाही की कधी कुठल्या गोष्टीला आम्हाला हे डिमांड देत नाही. मग ह्यांना एवढं का की ह्यांना पार्ट्या आणि सगळं काही पैसा पाणी पुरवतात म्हणून हे ह्यांना सगळ्या गोष्टीला सपोर्ट करतात. हे जातीभेद करतात. आम्ही काय मारामांगाची आहे का? हे सगळं गलत व्हायला लागलं आमच्याशी, हे सगळं थांबलं पाहिजे.
बर, ज्या ठिकाणी महिला काम करतात, महिला सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही आहेत का तिथं?
सीसीटीव्ही आहे. ते सीसीटीव्ही मधले ना एक जणालाच फक्त हे जर रेकॉर्डिंग भेटतं की सुशील राऊत. सुशील राऊतला बाकी कंपनीचे मॅनेजर आहेत, कंपनीचे वरची लोक आहेत, त्यांना काही ह्या गोष्टी कल्पना नसतीये. पण सुशील राऊत कॅमेऱ्यामध्ये जाणार, त्याच्याकडे डिटेल डायरेक्ट कॅमेऱ्यामधला एकच माणूस देतोय. नाही तर कॅमेऱ्यात जाऊन बसणार, लेडीज कुठं बसतात, कुठं काम करतात, कुणी करायचं कुणी नाही करायचं, हे सगळं हे त्यांच्यापर्यंतच आतापर्यंत का पोहोचत आलं?
बर, लेडीजसाठी जे स्वतंत्र स्वच्छतागृह आहेत का त्या ठिकाणी? का त्यांना सुरक्षितता वाटते का?
लेडीजला सुरक्षता म्हणजे ह्यांचं ऐकलं तरच, नाही तर बाकी सुरक्षता काय नाही. ही लोक जर निघाली ना तर सगळ्या लेडीज सुरक्षित राहतील, नाही तर अशी लोक जर असतील ना प्रत्येक ठिकाणी हे असेच करत राहतात ते.
महिलांवर, आपल्या मावळातील महिलांवर असा जर अत्याचार होत असेल, काय सांगाल तुम्ही? काय नाव तुमचं?
माझं नाव दर्शन सुदाम काशीद. आपल्या मावळ तालुक्यात सतत होणारे असे अत्याचार हे मावळकर सहन करणार नाहीत. तर कृपयात कृपया लवकरात लवकर दक्षता घेऊन यांची पोलिसांनी कारवाई तरी नोंदवावी किंवा मग कंपनीवरती ठोस कारवाई करून त्यांना न्याय द्यावा.
मावळ तालुक्यातील साते ग्रामपंचायत हद्दीतील blinkit BVGचे जे ठेकेदार आहेत ते महिलांना म्हणजे अर्वाच्य भाषेत बोलणं किंवा हीन वागणूक देणं, त्यांच्याकडनं शरीर सुखाची मागणी करणं, चिठ्ठ्या पोचवणं, अशा खालच्या प्रकारचं कृत्य या सुपरवायझर आणि ठेकेदाराकडनं होते. आणि ह्या महिलांची मजबुरी एक आहे, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते जे या ठिकाणी काम करतात अशा महिलांवर ही वेळ आलेली आहे. तर या ठिकाणच्या या महिलेची दखल पोलिसांनी घेऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई होणार का त्याला पाठीशी घातलं जाणार? मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या महिलेला न्याय देण्यासाठी पुढाकार घेतीलच असा विश्वास या महिलेचा आहे. तर एकूण 10 महिलांवर अशी वेळ आलेली आहे, पण महिलांनी स्वतःची नामुष्की, स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी काम सोडलेलं आहे. आणखी किती महिलांवर अशी वेळ येणार आहे? मावळ तालुक्यामध्ये रोजगार येतोय, पण मावळातील स्थानिकांना रोजगार भेटत नाही. स्थानिकांना कुठला ना कुठला त्रास करून बाहेर काढलं जातं आणि बाहेरच्या लोकांना रोजगार दिला जातो. तर स्थानिकांना सुरक्षित रोजगार मिळेल का? आणि महिला सुरक्षेचा मुद्दा हा अंधांतरित आहे. तर वडगाव पोलीस स्टेशनचे कार्यक्षम पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख साहेब या blinkit BVG ठेकेदारावर कारवाई करणार का? आणखी का एखाद्या महिलेनी आत्महत्या केली किंवा स्वतःचं जीवन संपवलं तर पोलीस त्याच्यावर कारवाई करणार? बघूयात या प्रकरणाकडे प्रशासन कशा पद्धतीनं पाहते. blinkit कंपनी जी आहे ती या ठेकेदारावर कारवाई करते का मोकाट सोडून देते? MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.